आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. अधूनमधून पावसाच्या मुसळधार सरी कोसळल्या, तर काही काळ उन्हाची तिरीप होती. मात्र पावसाचा जोर काहीसा मंदावल्यानं पंचगंगा नदीची पाणी पातळी संथ गतीनं ओसरत आहे. संपूर्ण देशभर मौसमी वाऱ्यांनी आगेकूच केली असून पुढील 2 दिवस महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान आज संध्याकाळी पंचगंगेची पाणी पातळी 25.5 फुटांवर होती, तर जिल्ह्यातील 16 बंधारे पाण्याखाली आहेत. गेल्या 24 तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी 13.9 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. आत्तापर्यंत Kolhapur जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या 50% अधिक पाऊस नोंद झाला आहे. गेल्या 24 तासात सर्वाधिक म्हणजे 44.2 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात नोंद झाला, तर panhala त 23.2, शाहूवाडीमध्ये 22.3, आजऱ्यात 16.3 आणि राधानगरीमध्ये 18.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज दिवसभर पावसाच्या मध्यम ते मुसळधार सरी कोसळल्या. आजची Sakal उगवली तीच मुसळधार पावसानं, पण त्यानंतर दुपारपर्यंत ऊन आणि ढगाळ हवामान असं वातावरण होतं. दुपारी जिल्ह्याच्या काही भागात पुन्हा मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, पण तुलनेनं आज पावसाचा जोर कमी आहे. अजूनही राधानगरी धरणातून 3100 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग सुरू असून पंचगंगा नदीची पाणी पातळी आज संध्याकाळी 25.5 फुटांवर होती, तर जिल्ह्यातील 16 बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. दरम्यान हवामानशास्त्रज्ञ SD Sanap यांच्या म्हणण्यानुसार पुढील 2 दिवस महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. कोकण, मध्य महाराष्ट्राला ऑरेंज अलर्ट असून मराठवाडा आणि विदर्भाला येलो अलर्ट आहे.